तर भावांनो, आज एकदम खतरनाक, एकदम तोड विषय आणलाय. सिनेमॅटिक Wedding लग्नपत्रिका घेऊन आलेलो आहे भावांनो. एकदम नाही का, आपल्याला भरपूर कमेंट आले होते की बाबा एक Wedding वरती एक डिझाईन बनव, Wedding इन्व्हिटेशनवरती. भावांनो, त्याच्यासाठी आपल्या एक मराठीमध्ये एकदम खतरनाक Wedding सिनेमॅटिक पद्धतीची एक लग्नपत्रिका घेऊन आलेली आहे. मी स्वतः बनवलेली आहे. ठीक आहे, तर आपण photoshopच्या मेन पेजवरती आलेलो. भावांनो, डेक प्रेम द्या आपल्याला, डेक सपोर्ट करा आणि लवकरात लवकर पाच के सबस्क्राईब कंप्लीट करून टाका. माझ्याकडचे अडीचशे इन्फिनिटी फॉन्ट, अडीचशे इन्फिनिटी फॉन्ट, एक हजार मराठी फॉन्ट्स आणि प्लस दोन हजार सव्वीसचं माझं photoshop, दोन हजार सव्वीसचं प्री व्हर्जन एकदम खतरनाक पद्धतीचं सर्व मी एकाच व्हिडिओमध्ये देणार आहे भावांनो. फक्त आपले पाच के सबस्क्रायबर या आठवड्यात लवकरात लवकर कंप्लीट करून टाका. ठीक आहे, किंवा एखाद्या व्हिडिओवरती one like, one K like करून टाका, चालेल आपल्याला भावांनो. ठीक आहे, photoshopच्या मेन पेजवरती आलेलं आहे. लगेच आपली फाईल ओपन करू. ही जी मी फाईल तुम्हाला देणार आहे, ठीक आहे, लगेच आपण ओपन करू. डाउनलोडवर जाऊ, सिनेमॅटिक आहे, ओके, याच्यावर क्लिक करून ठेवू. हा बघू, नाद नाद भावा नाद, एकदम नादिक लग्नपत्रिका आहे, Wedding पत्रिका आहे. याच्यात कॅलिग्राफी यूज केलेली आहे. इथं छोटे छोटे फॉन्ट, कॅलिग्राफीचे फॉन्ट यूज केलेले आहेत. शुभमंगल सोहळा एकदम खतरनाक पी एन जी आहे. तारीख वेळ एकदम केदारेश्वर मंदिर शेजारी शिर्ले, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा आहे. खतरनाक पद्धतीचं भावांनो हे जे सिनेमॅटिक पद्धतीने केलेले आहे, याला सर्वांना इफेक्ट दिलेले आहे एक मी, म्हणजे तुम्हाला इफेक्ट द्यायची परत गरज बसणारच नाही आहे भावांनो. म्हणजे प्रत्येक फोटोला इफेक्ट कसा दिला आहे, प्लस त्याच्यावरती काय आपण ॲड केले आहे, एन जी केली आहे, इथं लेन्स ॲड केलेली आहे, मागे एक पी एन जी ॲड केलेली आहे मंदिराची, इथं झाडे ॲड केलेली आहे. हे सर्व सर्व सेपरेट सेपरेट आहेत. हे तुम्हाला ग्रुप करून त्यात टाकायचे, म्हणून तुम्हाला फक्त फोटो चेंज करायचा, टेक्स्ट चेंज करायचा, संपला विषय. आणि एकदम खतरनाक पद्धतीचे सिनेमॅटिक झालेले. ओके, या भावाचं आपला मित्र आहे भाऊ, तर त्याच्या लग्नाची Weddingची मी बनवली होती. ठीक आहे, पायल आणि स्वराज, शुभमंगल सोहळा. ओके, तुम्ही करू शकता इथे चेंज जसं पाहिजे तसं. ठीक आहे, इथं हाईड बार करू शकता. हे बघू शकता, हे जनरेटिव्ह फील वगैरे तुम्हाला दोन हजार सव्वीसच्या photoshopमध्ये भेटून जाईल. तर आपल्या भावांना कमेंट करून सांगा की तुम्हाला दोन हजार सव्वीसचं photoshop किती जणांना पाहिजे. मला जास्तीत जास्त कमेंट आले मी त्यांच्यासाठी दोन हजार सव्वीसचं photoshop घेऊन येईल. ठीक आहे, कंट्रोल ए करून आपण नाही काय सर्व करू शकतो. नाद पद्धतीचं पी एच डी घेऊन आलेलो भावानं कैलासवासी हरिभाऊ गणेश येडके यांची नात व श्री गणेश भाऊ येडके, राहणार शिर्ले, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा यांची द्वितीय कन्या आहे. ओके बाबा, पायल हा जो फॉन्ट आहे पायल इन्फिनिटी पंचवीस, हा फॉन्ट मी मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिलेला आहे. जर तुम्हाला या व्हिडिओमध्ये सुद्धा इन्फिनिटी पंचवीस पाहिजे असेल तर मला कमेंट करा. नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला इन्फिनिटी पंचवीस स्पेशल देणार आहे विदाऊट पासवर्डचा. हे तर फक्त मला कमेंट करून सांगा जास्तीत जास्त, आणि मला कमेंट करून सांगा तुम्हाला नेक्स्ट कशाबद्दलची डिझाईन पाहिजेत. लवकरात लवकर मला कमेंट करून सांगा, त्याच्याबद्दल मी लवकरात लवकर डिझाईन घेऊन येईल. काय नाही नादखुळा. तुम्ही पायल आपण याला याची जी फॉन्ट आहेत ते मी तुम्हाला दाखवू शकतो. माझ्याकडे किती फॉन्ट आहेत तुम्ही सर्व एका व्हिडिओमध्ये देणार आहे. फक्त आपले पाच के सगळ्या या आठवड्यात कंप्लीट करून टाका. ठीक आहे, या आठवड्यात कंप्लीट केले तर तुमच्यासाठी बेस्ट आहे, कारण की मी सर्वांना माझ्याकडचे अडीचशे जे इन्फिनिटी फॉन्ट आहेत ते मी सर्वांना फ्रीमध्ये देणार आहे, विदाऊट एनी कॉस्ट. हा बघू शकता, हा एक खतरनाक फॉन्ट आहे. डी जे मला वाटतं बहुतेक हा डी जे इलेवन फॉन्ट आहे, नाथ फॉन्ट आहेत. हा पण फॉन्ट मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये दिलेला आहे, पण मला तुम्हाला भेटला नसेल तर मला फक्त कमेंट करून सांगा की बाबा मला हा फॉन्ट पाहिजे. जो फॉन्ट तुम्ही कमेंट करसाल त्याचे फॉन्टचे मी व्हिडिओ बनवले. आतापर्यंत मी बघू शकता सर्व कमेंट, ज्यांनी ज्यांनी मला कमेंट करून सांगितले की मला हा फॉन्ट पाहिजे, मी त्याच्यावरती आतापर्यंत फॉन्ट आणलेले आहेत. जवळपास आपले दोन एक हजार फॉन्ट मी दिलेले आहेत आतापर्यंत. मराठी फॉन्ट आहेत, इन्फिनिटी फॉन्ट आहे. इन्फिनिटी आपण जवळपास पन्नास साठ इन्फिनिटी फॉन्ट दिलेले आहेत आणि त्याच्या व्यतिरिक्त माझ्याकडे अडीचशे फॉन्ट आहेत इन्फिनिटीचे किंवा डीजीचे कॅलिग्राफीचे एकदम टॉपचे, ते मी तुम्हाला देणार आहे. ओके, फक्त आपले पाच के सबस्क्रायबर लवकरात लवकर करून टाका. आणि हो, महत्त्वाचं म्हणजे व्हिडिओच्या कमेंटच्या त्या बाजूला किंवा डिस्क्रिप्शन सेक्शनमध्ये एक त्या डिस्क्रिप्शनच्या सेक्शनमध्ये एक हाईप नावाचं एक ऑप्शन असते, हाईप तुम्ही बघू शकता, इथे मी दाखवते. त्या हाईपवरती फक्त तुम्ही क्लिक करा. जास्त जितके जास्त जण मला हाईपवरती हाईप करतील तेव्हा त्यांच्यासाठी बेटर आहे. त्याच्यासाठी मी स्पेशल माझ्याकडचे जे प्रीमियम लेवलचे जे इन्फिनिटी फॉन्ट आहेत मी त्यांना देणार आहे भावांनो, जे मला लवकरात लवकर हाईप करून व्हिडिओला जास्तीत जास्त आपल्या भावाला सपोर्ट करा, हाईप करा. ठीक आहे, ठीक आहे. आणि फर्स्ट पासवर्ड आहे सत्तर सेवन झिरो. ठीक आहे, स्वराज स्वराज बघून आता याला ग्लिप्सचा पण आपण यूज करू. मी याच्या ग्लिप्स वापरले नव्हते. ठीक आहे, आता स्वराजसाठी पण एकदम खतरनाक ग्लिप्स बघू शकतो आपण, ड्रॅग करू. आणि हे जे फॉन्ट आहे ते आपण मोबाईलवरती पण यूज करू शकतो. आणि मला कमेंट करून सांगा की आता पी एल पी पाहिजेत का या तुम्हाला इन्फिनिटीचे, म्हणजे या पी एच डीचे, या आपल्या डिझाईनचे तुम्हाला पी एल पी पाहिजे असेल तर मला ते पण कमेंट करून सांगा. मी त्याच्यावरती पण पी एल पी किंवा मटेरियल तुमच्यासाठी सोपं सोपं ते पण आणून दिलो आम्ही. ते बघू शकता एकदम खतरनाक याला जे हा बघू शकता स्वराज नाथ कॅलिग्राफी फॉन्ट येतो. ओके, स्वराज आपण इथं ॲड करून ठेवू. ओके, शुभमंगल सोहळा किंवा इथं तुम्ही शुभविवाह सोहळा किंवा याचा कलर पण चेंज करू शकता. एफेक्सवर जाऊन ग्रेड ओव्हरले करायचं. आता मला हा कलर बेटर वाटला कारण की तो बॅकग्राऊंडला थोडाफार मॅच होतोय, तर मग त्यासाठी तुम्ही पण आपला चॉईस करू शकता. स्मूथ आहे, भरपूर स्मूथ आहे. मी लवकरात लवकर photoshop दोन हजार सव्वीसचं देणार आहे तुम्हाला. आणि प्लस आपलं फ्रीमध्ये क्लासेस विदाऊट एनी कॉस्ट, एक रुपयासुद्धा तुमच्याकडून घेणार नाही भावांनो. दुसऱ्यांवानी आपण नाही आहे, फक्त आपल्याला पाहिजे सपोर्ट तुमचा. दुसऱ्यांवानी मी तुमच्याकडून एक रुपयासुद्धा घेणार नाही. डे आपल्याकडून सर्व फ्रीमध्ये मी तुम्हाला photoshop शिकवणार आहे, ते पण बिगिनिंग टू एंडपर्यंत, प्रो लेवलपर्यंत भावांनो. म्हणजे येताय तुम्ही व्हिडिओ बघताय, पासवर्ड बघताय, हां, आणि फाईल वगैरे घेऊन जाताय, फॉन्ट्स वगैरे सगळे घेऊन जाताय, मग फॉ सबस्क्रायबर आपल्याला करत नाही, डायरेक्ट येताय घेऊन जाताय. म्हणजे आम्ही एवढी मेहनत करतोय भावांनो, तेवढं थोडंसं चीज आहे की आम्हाला एक सबस्क्राईब करून टाका तुमच्यासाठी भावांनो. हे बघू शकता एकदम खतरनाक याला हे जे पुढे जे दिलेले याला हे बघू शकता खतरनाक पद्धतीचे मी ज्याला धूळ नाही का, जसं आपण एक मंदिराच्या बाहेरवरती तिथे तर थोडीशी धूळ आहे, त्याच्यावरती एकदम खतरनाक इफेक्ट म्हणून हा फॉग दिलेला आहे. मागंसुद्धा फॉग दिलेला आहे. प्रत्येक विषय गोष्ट एकदम बारीकरित्या मी ॲड केलेली आहे. बघू शकता यांचा जो कपलचा जो फोटो आहे तुमचा फोटो टाकायचा आणि बिनधास्तपणे खतरनाक पद्धतीने ॲड करू शकतो. तसंच स्नेह निमंत्रणची पी एन जी दिलेली आहे आणि सेकंड पासवर्ड आहे ऐंशी आठ झिरो. ठीक आहे. आणि हे स्नेह निमंत्रणची पी एन जी तुम्ही पण ॲड करू शकता, इथं पण खतरनाक दिसेल. ओके, ची चौका आणि पाया सोन्याची सर्व शुभ जास्त आपल्याला ॲड करायचं नाही, जास्त करून आपण याच्यावरती सिनेमॅटिक वे कसा दिसेल ह्याच्यावरती फोकस केलेला आहे. भावना हे आतापर्यंत अशी डिझाईन तुम्हाला कोणी दिली नसणार आहे आतापर्यंत तरी, खतरनाक पद्धतीची. याला भरपूर डिमांड आहे, कारण की या डिझाईनवरती मी आतापर्यंत पंधरा ते सोळा डिझाईन लग्नपत्रिकेचे मी बनवले स्वतः माझ्या ह्याच्यातल्या. ठीक आहे, इथं तर होतं, इथं माझा लोगो होता, तो मी लोगो काढलेला आहे, इथं तुमचा लोगो टाकायचा, डिझाईन बनवून द्यायचा, मला काही प्रॉब्लेम नाही. ठीक आहे भावांनो, आणि ढीक प्रेम द्या, तुमच्यासाठी मी खास करून आणलेलं आहे. तर बघू आता तुम्ही मला किती प्रेम देताय आणि किती ढीक प्रेम देताय, तर त्याच्यानुसार नेक्स्ट मला फक्त कमेंट करून सांगा की तुम्हाला नेक्स्ट कोणता फॉन्ट पाहिजे, कुठला कॅलिग्राफी पाहिजे किंवा कुठली डिझाईन पाहिजेत. आणि लवकरच मी आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये बड्डेची डिझाईन घेऊन येतो आहे, तर मला कमेंट करून सांगा की आता नेक्स्ट कुठली पाहिजे होती तुम्हाला त्याच्यानंतर. ठीक आहे, ढीक प्रमाण ढीक प्रेम दे भावान. आणि लास्ट पासवर्ड आहे शंभर वन झिरो झिरो. ठीक आहे, ढीक प्रेम दे भावानं.